कसा धरण आहे बघा.
270 फूट एवढा. काय खतरनाक मध्ये पुढून नाही का त्या खाली उडी घातली तुला.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आपला सेकंड भाग असावा, तर कारण आता तुम्ही बघितलात आपण रंधा फॉलचा व्हिडिओ केलेत, ती पहिली बघून घ्या, कारण रंधा फॉलची व्हिडिओ खूप मोठी झाली असेल, कारण सर्व तिकडचे स्पॉट फिरलात आम्ही. आणि आता आम्ही चालत तो भंडारदराला, कारण भंडारदराचा डॅम अजून धरण आहे तो भरला आहे 100%, पण त्याचा पाणी अजून ओव्हरफ्लो नाही झाला आहे. आणि तो जर पाणी ओव्हरफ्लो झाला तर तो पाणी रंधा फॉलला येतो, तर तो आपल्याला सीन बघायला नाही भेटला. तर आता आम्ही चाललोय ते भंडारदरा, तर तिकडचं जाऊन तो सीन बघतो. जर आपली जर रंधा फॉलची जर व्हिडिओ नसेल बघितली ती पहिली बघून घ्या, मग तुम्हाला समजेल की भंडारदराचा डॅम कुठे आहे ते. तर आता जातोय भंडारदराला, तर चला पहिला तिकडे जाऊया आणि तिकडचा धरण बघूया, तिकडचा पाणी बघूया किती झालंय ते, आणि मग भेटूया परत. तोपर्यंत आणि पाऊस पण खूप आहे, खूप धमाल आहे. तर खरं तर मला नामदेवला thank you बोलायला पाहिजे, कारण खूप दिवसाचा प्लॅन होता, ते आज सक्सेस झाले आमचा. तर चला मग जाऊया पहिला भंडारदराला.
पाणी भरलेलं आहे. पुरं धरण झालं.
मित्रांनो, भंडारदरा धरण आहे, तर इकडं जास्त कोणाला अलाउड करत नाही, कारण इकडे भरपूर असे किस्से झालेत. तर त्याच्यामुळे इकडं जे गाववाले असतात त्यांना पण आता सध्या बंदी केलेली आहे. तर आम्ही आलो होतो गावात, त्यांची परमिशन घेऊन आलो आम्ही. तर असा धरण आहे, पुढे जाऊन बघूया.
समजलं का पाणी किती भरला काय? 270 फूट एवढा. काय खतरनाक मध्ये. तर कसं आहे माहिती आहे का? बाई तुम्हाला फटाने सांगत इथून
इथून उडालती का ती?
इथून नाही, इथून पुढून नाही का त्या खाली उडी घातली तिनं, त्यासाठी मग इकडे येऊन देते नाही असं.
आणि मित्रांनो, ही दिसते ती धरणाची खालची बाजू आहे. आता आपण मगाशी जाऊन आलो, तो वरचा भाग होता. आणि ज्यावेळी धरण ओव्हरफ्लो होतो तेव्हा पाणी येतो, तो नजारा बघण्यासारखा असतो, तो इथून तुम्हाला दिसेल. तर आता आम्ही जरा अजून खाली जातोय. हा आहे भंडारदरा धरण, खाली गार्डन आहे. जाणार आहात आतमध्ये. तर आलोय भंडारदरा धरणाच्या खाली आलोय, जिथे भिंती आपण जाऊन वरती आलो त्या खाली आलोय. तर आता बघूया आतमध्ये जाऊन.
एकदम खतरनाक वाटतं आतमध्ये, पूर्ण जंगलसारखा. तर जाऊया जरा आतमध्ये. त्या धरणाच्या पूर्ण प्रॉपर खाली आले होता आणि ह्या वरती धरण आहे. ज्यावेळी त्याचा पाणी फुल होतो त्यावेळी जेव्हा जो पाणी येतो खाली, तो जो बघण्यासारखा सीन असतो ना, एकदम खतरनाक. आणि असा, कारण तुम्हाला आता व्हिडिओमध्ये कसं दिसतंय ते माहिती नाही, पण जे आता रिअली जे बघतो मी ते एकदम खतरनाक आहे. आणि ज्यावेळी पाणी असेल त्यावेळी ते एकदम खतरनाक वाटत असेल.
भंडारदरीच्या धरणाच्या पायथ्याशी
धरणाचे भिंत.
ती सर्व्हिस वगैरे धरणाची करतात.
ओके. तर मित्रांनो, हे बोगदे दिसत आहेत, ते पाणी सोडण्यासाठी आहेत. जास्त पाणी झालं की इथे एक आहे, हा इथे आहे, त्याच्या वरती आहे, त्याच्या वरती आहे. आणि या भिंतींमधून आतमध्ये रस्ता सुद्धा गेला आहे, कारण ते एका आतमध्ये सर्व्हिस किंवा चेकिंगसाठी जातात माणसं, तर त्यांची तर आता सध्या बंद केलेलं आहे ते. तर मित्रांनो, हा जो डॅम आहे तो इंग्रजांच्या काळात बांधलेला डॅम आहे आणि ह्या डॅमचं नाव तेव्हा होतं विल्सम डॅम म्हणून होतं. आणि बाजूला भंडारदरा असा गाव आहे, त्या गावाच्या नावाने आता ह्या डॅमला ओळखले जाते. नाही तर पहिला ज्याने हा बांधला डॅम, जो विल्सम नावाचा इंग्रज होता त्याने हा बांधला, तर त्याच्या नावाने पहिला ह्या डॅमचं नाव होता की विल्सम डॅम म्हणून. तर आता भंडारदरा गाव आहे, तर त्याच नावाने आता ह्या डॅमला सुद्धा ओळखतात. आणि खूप मोठा असा डॅम आहे. आता आम्ही त्या धरणाच्या खाली आहोत. तर बोललो तुम्हाला इथे 2 3 3 असे बोगदे आहेत. जेव्हा पाणी जास्त तेव्हा त्या बोगद्यातून पाणी सोडला जातो आणि तो पाणी या नदीमधून खाली जातो.
तर मित्रांनो, आपण बहुतेक धरणाचा एक वरची साईड बघितली, धरणाच्या खाली येऊन पण आता गार्डनमधून सुद्धा एक खालतून भाग बघितला. आणि आता आम्ही जाणार धरणाचे त्या साईडच्या बाजूला, जे एक साईड बघायची बाकी आहे. तर चला जाऊया आता त्या साईडला सुद्धा, कारण धरण पूर्ण बघायचं आहे आपल्याला. तर मग चला आता त्या साईडला जातो आणि भेटूया. तर असा भंडारदराचा आपण अर्धा भाग बघितला आहे धरणाचा, आणि एक साईड जाऊन आता तिकडे बघूया. माझ्यासोबत नामदेव पाटी आहे आणि एकदम खतरनाक वाटतंय. जर आत्ता एवढं खतरनाक आहे तर ज्यावेळी ते 3 बोगदे सोडतात पाण्याचे, त्यावेळी तर पूर्ण आता ह्या ठिकाणी पूर्ण पाणी पाणी असतं. ह्या ठिकाणी सुद्धा पाणी वाहत असतं त्यावेळी, ज्यावेळी बोगदे सोडतात पाण्याचे तेव्हा. तर त्यावेळी कसा सीन असेल ते नाही सांगू शकत, कारण खतरनाक असेल तो. तर चला आता जाऊया आपण धरणाच्या त्या साईडला. काय प्राथमिक व माध्यमिक आश्रम शाळा शेंडी. तर मित्रांनो, ही जी शाळा आहे त्या शाळेमध्ये नामदेव शिकलेला आहे. तर ही ती शाळा बघा, ही पाठीमागे शाळा आहे ना, त्या शाळेमध्ये नामदेव शिकायचा. भंडारदऱ्याची शाळा शेंडी, त्या शाळेमध्ये नामदेव जायचा शिकायला. आता आम्ही त्या शाळेच्या बाजूच्या सरळ रस्त्याने पुढे चाललात आणि आपला भंडारदराचा डॅम पण बघत.
हे इथून पूर्ण असा डोंगराला वळणारा पाणी, धरणाचं पाणी आपल्याला पूर्ण.
हा अच्छा, म्हणजे तो आतमधून आला तिकडनं, तिकडनं ती नदी आली आहे आणि ह्या साईडला पूर्ण पाणी झालं आहे.
हा हो, हे पूर्ण पाणी ते साठवलेलं पाणी हे डोंगराच्या त्या साईडने आपल्याला बघायला मिळतं.
ओके,
हे
अच्छा. हां, तर मित्रांनो, आपण जे मगाशी ज्या भिंतीवरून आलो होतो तो तिचा टोक ह्या साईडला संपायला आला आहे पूर्ण. हा इथे लास्ट आहे, इथून बाहेर पडतात गाड्या. तर पहिल्या गाड्या चालू असायच्या, आता ते काही कारणास्तव 2 वर्षापूर्वी बंद करून ठेवलं आहे, 2 वर्षापासून. तर ते जास्त करून कोणाला एंट्री देत नाही, बाहेरची तर नाहीच आणि गावातली पण जास्त कोणाला एंट्री देत नाही इकडे, कारण असे काही किस्से झालेत त्याच्यामुळे.
तर असा हा आपण तिसरी साईड बघतोय धरणाची, ही दुसरी साईड. एक खाली साईड बघितलीत, एक पहिली साईड तिकडनं बघितलीत, नंतर धरणाच्या खाली गेलात आणि धरणाच्या पलीकडची साईड बघतोय आता. तर असा इकडचा धरणाचा सीन आहे. त्या साईडला पाऊस नाही आहे, तो बघ इकडं उजेड दिसतोय. तर मित्रांनो फायनली आपला भंडारदरा डॅम, हा भंडारदरा धरण आहे तो आपला फिरून झालेला आहे आणि खूप मस्त धरण आहे आणि फिरायला पण आम्हाला प्रॉपर भेटला एकदम. आणि पाऊस पण नव्हता, तर आता थोडा थोडा पाऊस चालू झाला आहे. तर आता आमचा दुसरा प्लॅन आहे, तर नेक्स्ट आपल्याला जायचं आहे तो ठिकाण आपल्याला तिसरा पार्ट काढतोय मी, तर कारण हा भंडारदऱ्याचा खूप मोठा झाला ह्यो, तर आपल्याला तिसरा पार्ट म्हणून आता सांदणदरी जायचं आहे. तर नक्कीच हे तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल, तर ही व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला भेटू आता तिसऱ्या पार्टमध्ये.